जळगावच्या बालगंधर्व महोत्सवात शास्त्रीय संगीताबरोबरच उपशास्त्रीय संगीताची रेश्मा आणि रमैया भट यांनी मेजवानी दिली. जळगावातील छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहात बालगंधर्व महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. जळगावकर प्रेक्षकांनी या बालगंधर्व महोत्सवाचा आनंद घेतला. हुरहुरणारी दोन्ही भगिनींच्या संगीत सेवा जुगलबंदीतून याची देही याची डोळा पाहण्याची व अनुभवण्याची संधी 23व्या बालगंधर्व संगीत महोत्सवाच्या निमित्ताने जळगावकर रसिकांना मिळाली. सर्वप्रथम राग पुरिया धनाश्रीमधील विलंबित एक तालातील बडा ख्याल गावे गुणीजन तर द्रुत तीन तालातील बहुत दिन बीते ही बंदिश सादर केली. त्यानंतर राग कलावतीमधील तीन तालातील बंदिश सपनों में आया सादर झाली. त्यानंतर कानडा राग संगीतातील श्याम निने हे पद सादर केले. त्यानंतर पंडित भीमसेन जोशी यांनी गाऊन अजरामर केलेले दोन रचना नारायणा भाग्यदा लक्ष्मी बारम्मा बाजे मुरलिया बाजे यासह सुरांनो चंद्र व्हा व नारायण रमा रमणा या नाट्यपदाने मैफिलीची समारोप झाला. त्यानंतर संवादिनीवर अभिषेक रवांदे तर तबल्यावर रामकृष्ण करंबेळकर साथ संगत केली. तानपुरा अनघा गोडबोले, ऐश्वर्या परदेशी यांनी साथ संगत केली.